जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प आणि संरक्षण भिंत बांधण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून निधी देण्यात येईल, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. राजर्षी शाहू महाराजांच्या शैक्षणिक कार्याचा आदर्श घेऊन शैक्षणिक गुणवत्तेत Kolhapur जिल्हा राज्यात अग्रेसर राहण्यासाठी प्रयत्न करा, असं आवाहनही नामदार मुश्रीफ यांनी केलं. जिल्हा परिषदेमध्ये झालेल्या माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत विजेत्या शाळा आणि जलजीवन मिशनच्या वतीनं झालेल्या स्पर्धेचा बक्षीस आणि पारितोषिक वितरण सोहळा आज पार पडला. जिल्हा परिषदेमध्ये झालेल्या सोहळ्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते गुणवत्ताप्राप्त शाळा आणि विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. जलजीवन मिशनचा लोगो असणारी टोपी आणि टी शर्टचं अनावरण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली Kolhapur संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. संस्थानाच्या उत्पन्नापैकी नऊ टक्के निधी शिक्षणावर खर्च केला जायचा. राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीच्या विचारावर वाटचाल करणारा Kolhapur जिल्हा शैक्षणिक गुणवत्तेत अग्रेसर राहण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. शाळांमध्ये स्वच्छतागृह, विद्युत व्यवस्था आणि इतर मूलभूत सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. शाळांची विजेची गरज भागवण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प आणि संरक्षण भिंतींसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी दिला जाईल, असंही पालकमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच भावी पिढीसाठी शाळा संस्कार केंद्र बनल्या पाहिजेत, असं प्रतिपादन आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी सुषमा देसाई, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनीही मार्गदर्शन केलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातून Kolhapur जिल्ह्यासाठी दोन कोटी छत्तीस लाख रुपयांचं बक्षीस मिळालंय. संबंधित शाळा आणि स्पर्धेतील विजेत्यांना पालकमंत्र्यांसह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी केडीसीसीचे संचालक भैया माने, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, हेमंत कोलेकर, जलजीवनच्या प्रकल्प संचालिका माधुरी परीट, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, I A Shaikh, Adil Faras यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.